या बातमीपत्राचं प्रायोजक आहेत श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचं प्रभाकर स्टील, डॉक्टर श्वेता होले पाटील यांचे Vaishnavi skin care and laser clinic, doctor Suryaprakash Rajesh Kothe यांचं Kothe's gastro liver care and GI endoscopy centre, SS Baldeva neuro sciences and woman care हॉस्पिटलचे SS Baldeva hospital, doctor BP Ubale यांचे आयुष हॉस्पिटल सोलापूर. पद्मशाली समाज सेवानिवृत्ती संघाच्या वतीनं वडवळ येथील 24 कुटुंबांना आणि रामहिंगणी येथील 76 कुटुंबांना असे 100 कुटुंबियांसाठी गहू, तांदूळ, तेल, साखर, चहा पावडर, तूरडाळ आणि बिस्किटचे पुडे असे 50,000 रुपयांचं अन्नधान्य किट नदीकाठच्या शेतावरच्या बांध्यावर जाऊन वाटप करण्यात आलं. यासाठी रॉबिनहुड आर्मीचे हिंदूराव गोरे आणि त्यांची टीम यांनी 2 दिवस आधी प्रत्यक्ष नदीकाठावरील जाऊन शेतकऱ्यांशी चर्चा करून बाधित गरजू शेतकऱ्यांची नावांची यादी आधार कार्डसह घेऊन आले. 2 दिवसांनी पद्मशाली समाज सेवानिवृत्त संघाच्या वतीनं आणि रॉबिनहुड आर्मीच्या सहकार्यानं 407 ट्रकमधून समक्ष नदीकाठच्या शेताच्या बांधावर नेऊन अन्नधान्य किट वाटप केलं. अन्नधान्य किट वाटप उपाध्यक्ष अनिल कन्ना, सचिव यशवंत इंदापुरी, कार्यकारी सदस्य अनिल कुमार जनरम, उमापती मिठापल्ली, श्याम बेनगिरी, व्यंकटेश बिटला, वासुदेव इप्पलपल्ली, भुलिंगम रापेली, दशरथ इंदापुरे, हिंदूराव गोरे, बाबुराव गंधमल, देवीदास मेरगू, सुशील कुमार चिलका, प्रशांत गाजुल, नरेश गाजुल, सागर समारंभ आदी मान्यवरांच्या उपस्थितीत केलं. संघाच्या वतीने एक हात मदतीचा पूरग्रस्तांसाठी संघातील अनेक सदस्य आणि समाजातील व्यापारी यांनी आर्थिक मदत केली. त्यांचे सचिव यशवंत इंदापूर यांनी आभार मानले आणि असंच सहकार्य सामाजिक कामासाठी मिळावं असं आवाहन केलं. संघाचे अनिल खन्ना, आयोजक उमापती मिठापल्ली, अनिल कुमार जनेरम, श्याम बेनगिरी आणि रॉबिनहुड आर्मीचे प्रमुख हिंदूराव गोरे आणि त्यांची टीम यांनी परिश्रम घेतला.
2 दिवस झाले पण लाईट आली.
नाही, ते पाणी खाली गेल्याशिवाय
पाण्यामुळे ते काय ते रिझ्यूम करू शकत नाही ते.
त्या पाण्यात जरी चालू केलं की सगळ्यात जातील ना, सगळ्यात शिवाय ना.
देण्याचं देण्या पडेल.
नदीकाठची मंदिर मला स्मशानभूमीमध्ये भेटा मग.
सोलापूर जिल्ह्यात पूर. मावशी, तेलाचं पाकिट घ्या, तेलाचं पाकिट घ्या.
सर, एवढा जोश एनर्जी जय मार्कंडे, जय मार्कंडे, जय मार्कंडे.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील.
Chettinad, ACC cement, UltraTech, UltraTech liquid, Araldite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, doctor Fixit, waterproof expert, Crystal कंपनीचे AAC blocks, पत्राशेडसाठी लागणारे structural steel, angles, channels, square and round pipe सुद्धा मिळतील आणि इतर बांधकाम साहित्य उपलब्ध. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर्स समोर, सोलापूर.